पत्रकारांनी
चला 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 चला, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
असाच येतंय चांगलं.
झालं का?
दोन.
भास्करा, चला.
इथं पाय पडतील म्हणून मला तुम्हाला.
आम्हाला जायचं रोज आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आज मंदिरामध्ये 2024 या वर्षाचं नवरात्र महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आत्ता तुळजाभवानी मंदिरामध्ये घटस्थापना संपन्न झाली. या घटस्थापनेसाठी या मंदिर संस्थानचे अध्यक्ष जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घटस्थापना करण्यात आली. आज पूजेचे पुजारी असलेले राजाभाऊ मलबा यांची पाळी असल्यामुळं आज ते देवीच्या पूजेचे मानकरी होते आणि यांच्या उपस्थितीत या ठिकाणी महंत, सर्व पुजारी बांधव आणि देवी भक्त, संबंध देशभरातून आलेले सर्व भाविक भक्त यांच्या आई राजाच्या उदो उदो जयघोषामध्ये आज तुळजाभवानी मंदिरामध्ये घटस्थापना संपन्न झाली आणि आज शारदीय नवरात्राचा पहिली माळ घालून आज शारदीय नवरात्राचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे.
मी ॲडव्होकेट शिरीष कुलकर्णी, तुळजापूर. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिच्या मंदिरामध्ये घटस्थापना झालेली आहे. या निमित्ताने मी थोडं एक आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये आणि आपले सणवार जे त्याला एक वैज्ञानिक असं महत्त्व आहे आणि सर्व जनता कशी चांगल्या पद्धतीनं सुखी होईल ह्या पद्धतीनं आपले सणवार आहेत. आपण जे धान्य इथं पेरतो ते धान्यामध्ये विविध प्रकार आहेत. त्या विविध प्रकारामध्ये कोणतं धान्य चांगलं येऊ शकतं आणि कोणतं धान्य येऊ शकत नाही, हा टेस्टिंग करण्याचा म्हणजेच घटस्थापना. आणि एक गोष्ट ती आपण घट त्याच्यामध्ये विविध प्रकारचे धान्य टाकतो. जे चांगलं धान्य येऊ शकतं ते मागंपासून शेतकऱ्यांना आतासुद्धा तेच शेतकरी चांगल्या पद्धतीनं पेरतात, त्याच्यामुळं चांगलं उत्पन्न येतं, आई अंबाबाईचा आशीर्वाद मिळतो आणि सगळी जनता सर्व भक्त सुखी राहतात, धनधान्याने आपलं घर भरतं. त्यामुळं हे घटस्थापना आहे. कुंभमेळा दर 12 वर्षाला होतो आणि हे नवरात्र हे जे आहे ते हे नवरात्र 21 वर्षानं होतं. 21 वर्षानं का तर नवमीला आपलं एक 9 दिवसाचं नवरात्र असतं, पण हे ह्यावेळेस हे 10 दिवस आलेले आहेत, म्हणजे हे सुद्धा नवरात्र दर 21 वर्षानं येतं. ही.